झाली असेन म्हातारी परी भीक मी मागणार नाही, काळाने केले उद्ध्वस्त तरी मायही झुकणार नाही. वयाच्या 85व्या वर्षी हातातली काठी आपलं कुटुंब आणि इतरांच्या आधारासाठी जमिनीवर न टेकवता ती हवेत स्वतंत्र फिरवून त्यांचे नानाविध खेळ करणाऱ्या आजी म्हणजे श्रीमती शांता बाळू पवार. परिस्थितीपुढे हतबल न होता हडपसर येथे राहणाऱ्या पवार आजींच्या सकारात्मक दृष्टिकोनामागे अनेक वर्षांचे कष्ट आहेत, जे आजही त्यांची पाठ सोडत नाहीत. सध्याच्या संकट काळात सुद्धा स्वतःची आणि आपण स्वतः सांभाळ करत असलेल्या अनेक अनाथ मुलांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी या आजी आपलं म्हातारपण विसरून लाठीकाठीचे खेळ रस्त्यावर करतात. या आजींना आणि त्यांच्यातल्या निर्मळ कलाकाराला आपल्या मदतीची गरज आहे. त्यांना लागणाऱ्या वस्तू, धान्य, घरखर्चाला लागणारा निधी यासाठी आपणही सर्वांनी सढळ हाताने मदत करणं गरजेचं आहे. पुणे हे दानशूर व्यक्तींचं शहर म्हणून ओळखलं जातं. चला तर आपण सर्व मिळून आजींना मदतीचा हात. शांता पवार आजी आपला जीवन प्रवासाविषयी काय म्हणतायत पाहूया.
शांता बाळू पवार आहे. या लाठी काठी फिरवून मी पुष्कळशी कलाकार आहे, परंतु या वयामध्ये माझी कला एवढी होत नाही.
वय किती आहे? वय किती आहे?
85 वय आहे आणि जेवढं हे फक्त एवढ्या काठ्याच फिरवते, कारण मला जास्त काम आता होत नाही. असे खेळ करताना पडले तर हात सुद्धा मोडलेला आहे माझा. त्या हात मोडलेला असून मी तर त्या हाताला बघत नाही, तशीच मी काट्या फिरवते.
हो का?
कशाची येत आहे, हे पडायला आलं खाली. परत मुलांचा खर्च, घरामध्ये काही नाही लागत, सगळं लागतंय. तर ज्याची इच्छा पैशाचे रुपाने कोणी असे घराची मदत, अशी मदत ज्याची इच्छा करा. मी कसं सांग.
प्रतिनिधी RITAA Shetiya, Maharashtra news, Pune. Video पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Maharashtra News.